नमस्कार बाबांनो, भीमा नामा तमाशा मंडळाचे मालक माननीय आप्पा साहेब, आज आप्पांना जाऊन एक वर्ष झालं. एक नोव्हेंबर या दिवशी आप्पांचं निधन झालं होतं. तमाशात काम करताना त्यांचं निधन झालं आणि एक वर्षापासून ही भीमा नामा नावाची संस्था जी आहे ही वेडी वाकडी मी चालवतोय. व्हिडिओ बनवण्याचं कारण असा की आप्पा जाऊन वर्षे झालं आणि आप्पाची आठवण कुठंतरी लोकांच्या मनात ही राहायला पाहिजे, म्हणून मी आप्पाची एक नोव्हेंबर यांनी या दिवशी पुण्यतिथी निमित्त मी आप्पांची यात्रेचं नियोजन केलेलं आहे. त्या यात्रेला माझ्या सर्व बांधवांना किंवा माझ्या आप्पाचे कलाप्रेमी जेवढे मित्र माझ्या आप्पांचे असतील, ज्यांना माझ्याकडनं फोन लावले गेला नसेल, सर्व माझ्या आप्पांच्या मित्रांना, काका बाबांना विनंती करतो किंवा प्रेक्षकांना विनंती करतो की पहिलं वर्ष यात्रेचं आहे, जोपर्यंत भीमानामा नाव अमर आहे, जोपर्यंत अनिल भाऊ, रवी भाऊ जिवंत आहे, तोपर्यंत भीमानामा नावाची यात्रा, नामा आप्पाची यात्रा ही बंद होणार नाही. तर पहिल्याच वर्षी आपल्याला प्रेक्षकांनी प्रतिसाद चांगला द्यायचा आहे. जे आमचे दोस्त मित्र असतील, प्रेक्षक, ज्यांना माझ्याने कॉल केला नसेल, त्यांना लागला नसेल, त्यांनी सुद्धा मनात राग धरू नाही. आप्पांच्या यात्रेसाठी त्यांनी यायचं. दुकानदारांनी, जे कोणी दुकानदार असतील, खिलोण्यावाले असतील, पाळण्यावाले असतील, कोणीही असो, ही यात्रा कायमसाठी राहणार आहे. सगळ्यांनी यायचं आहे आणि आप्पाची यात्रा ही आपल्याला मशहूर करायची आहे. यात्रा ही अंजाळे गावात, अंजाळे गावाच्या संपूर्ण गावाच्या समितीने, अंजाळे गावाच्या वतीने मी यात्रा भरवतोय.